मुंबईत एअरटेल गॅलरीत मराठी ग्राहकाला मराठी बोलण्यास तेथे काम करत असलेल्या तरुणीची मनाई मी मराठी बोलायला तू काय महाराष्ट्र खरेदी केला आहेस का मराठी बोलणं गरजेचं नाही असं म्हणत परप्रांतीय तरुणीचा उन्मादपणा जय भारत जय संविधान मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न महाराष्ट्र मराठी बोलण्याचा आग्रह धरणाऱ्या मराठी तरुणाशी तरुणीची उज्जत मराठी ग्राहकाला तरुणीने दिलेल्या उद्धट उत्तरांचा व्हिडिओ व्हायरल बोला प्रोसिजर करायचं की नाही प्रोसिजर करायचं की नाही आम्हाला म्हणजे आम्हाला प्रॉब्लेम होतोय आम्हाला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला डाऊट हा मराठीत बोला मराठीत मराठीत बोला मराठीत बोला मराठीत बोला व्हिडीओ रिकॉर्डिंग मध्ये मराठीत बोला व्हिडिओ रेकॉर्डिंग रिकॉर्डिंग मध्ये मराठीत बोला मला प्रॉब्लेम होतोय कस्टमरला प्रॉब्लेम होतोय हा तुम्हाला हळू बोला हळू बोला हळू बोला हळू बोला बडे हां काय आपलं काय बात होते सर काय बोला नाही आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कम करो काय आवाज आहे माझा काय माझा आवाज आहे कुठे झालं इकडे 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 आणि बोला हा हा इकडे यानी बोला ना ना इकडे या ना तुम्ही पहिले माशी ना। बैट बैट थ बोला ना आम्हाला एवढा टाइम नाही आहे इकडे बेटो बटो म्हणजे काय एक तर मराठीत बोला तुम्ही मराठी आहेत ना मराठी येत ना क्यू मराठी मराठी येत ना महाराष्ट्रात ना आहे ना तुम्ही मराठी बोलायचं नाही पागल कुमार बोलता ओ मॅडम पागलकुमार बोलताय बोल काय बोललो तुम्हाला काय बोलला तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलला तुम्हाला मी काय बोललो तुम्हाला मी काय बोलला बोलला फोन करा फोन करा तुम्ही फोन करा पोलिसांना फोन करा हा करती ना काय करत काय बोलला तुम्हाला कस्टमरला प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व ना करणार फोन करणार तुम्ही अरे व्हिडिओ रेकॉर्डिंग कर तुम्हाला काय करते आहे ना मराठी में बात करू क्यों ना तुम्हाला तू मराठी में बात करू मराठीत ना बोलायचंय जे मराठीतच मला बोलायचं महाराष्ट्र ना बोलणार आहे तुम्ही हा तू रूना रूना कसा मराधी मराधी का तुम्हाला रुल पाहिजे तुम्हाला मराठी आलाच पाहिजे मराठी आलं पाहिजे का महाराष्ट्र मध्ये मराठीच बोलणार आम्ही अजून बोला मराठी बोलला मराठी बोलला तुम्हाला समजेल मॅडम तुम्हाला समजेल का मराठी मराठी काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला समजेल रू हा एकदा तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये याच्या आधी पण आधी पण आधी पण दोन मग तुम्हाला अशी नीट बोलल्या नाहीत माशी नीट बोलून जावा इकडे हेटर गॅलरीला आहे मी त्याला मी बोललो प्रॉब्लेम मला सॉर्ट आउट करून द्या पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं मी अर्धाच बसलो मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला तर मला बोलतात की का महाराष्ट्र मराठी बोलू तुम्हाला हिंदी ना बोलतात ऑब्विस्ली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना आणि मला पोलिसाची धमकी येतात तुम्ही कोण तुम्ही बाजूला बाजूलाच राहा व्हिडिओ हा तुझ्या सरांना बोलवा सरांना बोलवा मराठी झालं पाहिजे आलंच पाहिजे मराठी मराठी तुम्ही टच करू नका तुम्हाला टच करू नका तुम्ही मला हा शेला तुम्ही टच चेला आवाज कमी करा आवाज कमी करा आवाज कमी करा हा काय असं बोर तुमच्या मालकीचे काय तुमच्या मालकीचं आहे का म्हणजे मालकीच तुमच्या तुमच्या मालकीच हिंदी मध्ये नाही बोलायचं मराठी समजून घ्यायचं मराठी समजून घ्यायचं नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे मराठीचा आलं पाहिजे मग कोणतरी मराठी पाहिजे ना मला समजायला इकडे या इकडे पहिलं तुम्ही इकडे या तुम्ही इकडे या पहिलं साईडला तुम्ही इकडे सांगतो तुम्ही मला मला ओढून बोलतात मला ओढ सांगतात त्याला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला त्यांना प्रॉब्लेम ना सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा मला मला बंद करायचे मला बिलिंग नाही करायचं नाही बसायचं नाही मला त्या मॅडम पण तिकडे बोलायला सांगत त्यांना पहिलं आता प्रॉब्लेम सॉल्व्ह त्यांना बोलायला पद्धत आहे का बोलाची पद्धत आहे बोलायची पद्धत आहे का मराठी इम्पॉर्टंट नाही आहे हा मराठी इम्पॉर्टंट नाही आहे तुम्हाला तरी माहिती आहे का मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला हा

अरे तो ये देखो ये मराठी लैंग्वेज आना चाहिए मराठी आपको अलग आप हाँ उनको समझाओ उनको बात करने तमीज नहीं है मैं देख रहा हूँ कब से आपने भी देखा ना कैसे बात कर रहे हैं आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो उस फुटेज छोड़ दो सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो అభి